अजून चैत्र महिना सुरू झाला नसला तरी राज्यामध्ये वैशाख वणवा मात्र पेटलेला दिसून येतोय. राज्यात निम्म्याहून अधिक जिल्ह्यांचं तापमान हे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पलीकडे जाऊन पोहोचलंय, तर उरलेल्या शहरांचं तापमानही पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान आलंय. अकोल्यामध्ये सर्वाधिक त्रेचाळीस पॉईंट एक अंश सेल्सिअस या तापमानाची नोंद झाली आहे. तर रायगडातल्या भोर इथला पारा त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसवर जाऊन पोहोचलाय. जळगाव, मालेगाव, Nashik, सांगली आणि सोलापूरमध्येही पारा चाळीस अंशाच्याच पुढे गेलेला आहे. दरम्यान तापमानामुळे नाशिककरांच्या अंगाची मात्र लाही लाही होते आणि ही लाही शांत करण्यासाठी आधार घेतला जातोय तो रसवंती गृहांचा. Nashik च्या रसवंती गृहांवर सध्या गर्दी दिसून येते, याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी.
रसवंतीच्या या घुंगरांचा आवाज सध्या Nashik मधल्या अनेक रस्त्यांवर आणि गल्ल्यांमध्ये सहजपणे ऐकायला आणि पाहायला मिळतोय. आपण बघू शकतो ही रसवंती आहे शालीमारमधली. उन्हाचा कडाका जसा वाढलाय तशी आता रसवंतीवरची गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. आपण बघू शकतोय की सहकुटुंब लोक येत आहेत आणि इथे रस पित आहेत, कारण गेल्या काही दिवसामध्ये Nashik च्या तापमानाचा पारा जो आहे तो प्रचंड वाढलेला आहे. उकाडा मोठ्या प्रमाणावर वाढलेला असल्यामुळे साहजिकच घशाला ज्यावेळेस कोरड पडती त्यावेळेस आपोआप नागरिकांची पावलं जी आहेत ती या रसवंतीकडे वळायला लागलेली आहेत. आपण रसवंती चालकांशी बोलू जरा, त्यांचा काय अनुभव आहे गेल्या काही दिवसातला. काका, मला सांगा किती गर्दी आहे सध्या?
सध्या लोकांची भरपूर गर्दी आहे आणि थ- उन्हाळ्यातलं सर्वात स्वस्त आणि आरोग्यदायी पेय आहे हे. सज्जन सामान्यांना आणि सर्वसामान्यांना परवडणारी एवढी एकमेव वस्तू आहे आणि समोर ताजी काढून मिळते, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास आहे. ग्राहक राजा हा आमच्यावर फार खुश आहे आणि आम्ही आहे त्या रेटमध्ये रस देण्यास तयार आहोत.
आपण बघू शकतोय खरं तर उन्हाचा कडाका जो आहे तो या रस्त्यांवरही सहजपणे पाहायला मिळतो. शालीमार सारखा अत्यंत वर्दळीचा रस्ता सुद्धा दुपारी ओस पडतो. कडाक्याच्या उन्हामुळे सध्या लोक जे आहेत ते टोपी आणि गॉगल या दोन गोष्टी घेण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत. एकूणच काय तर उन्हाळ्याच्या झळा आता जाणवायला सुरुवात झाली आहे आणि त्याच्यामुळे लोकही आता आपोआप रसवंती असेल किंवा इतर उन्हापासून संरक्षण करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे वळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन किरण कडारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.